नमस्कार मंडळी, अमृताचे डोही या यूट्यूबवरील आध्यात्मिक चॅनलचा तिसरा एपिसोड मी आता सुरुवात करते. आपण मागच्या एपिसोडमध्ये कुठपर्यंत आलो होतो तर आचार्य आणि मंडन मिश्रा आता वादासाठी सज्ज झालेले आहेत, नाही का? आता त्याआधी मी तुम्हाला नेमका वाद कशाचा आहे, म्हणजे प्रत्येकाचं तत्वज्ञान काय आहे याबद्दल थोडक्यात सांगू इच्छिते. तर मंडन मिश्रांचा जो मार्ग आहे तो कर्मकांड मार्ग असं म्हटलं जातं. वेदांमध्ये दोन भाग पडतात बरं का. एक आहे कर्मकांडात्मक मार्ग आणि दुसरा भाग आहे तो म्हणजे ज्ञानकांड मार्ग. कर्मकांड जो भाग आहे तो काय सांगतो, तर प्रत्येकाने आपल्या आयुष्यामध्ये भौतिक सुखप्राप्तींसाठी आणि मृत्यूनंतर सर्व स्वर्गप्राप्तीसाठी काय काय करायला हवं, तर यज्ञ, याग, उपासना वगैरे जी अनेक कर्मकांड सांगितलेली आहेत ती श्रद्धेने त्याचं पालन करावं. त्यामुळे भौतिक जगताचं सुख सुद्धा मिळेल आणि नंतर स्वर्गप्राप्ती सुद्धा मनुष्याला प्राप्त होऊ शकेल. अर्थात प्रत्येकाने सुनीती मार्गपूर्वकच वागायला हवं हे अर्थातच अभिप्रेत आहे. वेडीवाकडी पापकर्म करून मनुष्यानं कितीही यज्ञयाग केले तरी त्याला स्वर्गप्राप्ती होणं शक्य नाही. म्हणजे ते अध्यारूत आहे की मनुष्याने पुण्यकर्म करत राहावी, चांगलं वागावं, सत्शील असावं आणि त्याला जोड यज्ञ, उपासना वगैरे कर्मकांडाची असावी. मग स्वर्गामध्ये गेल्यानंतर त्याचा जो पुण्यांश रा असेल तिथपर्यंत तो स्वर्गाचा उपभोग घेईल आणि मग तो संपल्यावर त्याला पुन्हा पृथ्वीवर जन्म घ्यावा लागेल. असं हे जन्म मरणाचं चक्र चालत राहील. हा झाला वेदांचा एक भाग, कर्मकांड भाग. याच्यावर मंडन मिश्रांची नितांत श्रद्धा होती. त्यांचं म्हणणं होतं की स्वर्ग किंवा मोक्षप्राप्ती म्हणजे मनुष्याने अव्याहतपणे सत्कर्म करत राहणं आणि त्याला जोड देणं वेदांनी सांगितलेल्या कर्मकांडाची. तर इकडे आचार्य काय म्हणतात, तर ते म्हणतात की केवळ हा पहिला भाग झाला.
वेद एवढ्यावरच संपत नाहीत. नुसतं यज्ञयागाचं वर्णन करून वेदांचं कार्य संपत नाही. वेदांचा दुसरा जो भाग आहे तो आहे उपनिषद, वेदांत. त्याला काय म्हणतात? उत्तर मीमांसा मार्ग असंही म्हटलं जातं. आणि पहिल्या कर्मकांड मार्गाला पूर्वमीमांसा असं म्हटलं जातं. तर आचार्यांचा जो ज्ञान मार्ग किंवा उत्तर मीमांसा मार्ग तो काय सांगतो की कर्मकांड प्रत्येकाने जरूर करावी, त्याबद्दल काहीच आक्षेप नाहीये, कारण त्यानं मन प्रसन्न राहतं, आपण सन्मार्गाला वळतो, परमेश्वराचं चिंतन आपल्या हातून होतं. पण केवळ कर्मकांड करत राहणं हाच फक्त वेदांचा उद्देश नाही. जे गंभीर तत्वज्ञान आहे वेदांमधील ते संपूर्णपणे यामध्ये दुर्लक्षित केलं जातं. म्हणजे काय, तर कर्मकांड किंवा मनुष्याच्या जीवनाला आधारभूत असं काही तत्वज्ञान हवं की नको? की नुसतं पूजा अर्चा यज्ञयाग म्हणजेच मनुष्य जीवन आहे? नाही. वेदांनी गंभीर तत्वज्ञानाचा मूळ पाया मनुष्याला देऊ केलेला आहे, तो आपण विसरत चाललेलो आहोत. काय आहे तो पाया? तर या कर्मकांडाच्या पलीकडे जाऊन परमेश्वर प्राप्तीचे उपाय, त्याचं चिंतन, त्याचं ध्यान, मनन, ग्रंथवाचन, अभ्यास या सगळ्यांनी तो जो निर्गुण परा निराकार तत्व आहे त्याच्या चिंतनाने मनुष्याला त्या ज्ञानानं जेव्हा प्रत्यक्ष अनुभूती येते की ते जे चैतन्य तत्व आहे ते आणि मी एकच आहोत. एकच आहोत म्हणजे काय, तर मी म्हणजे शरीर आणि देहाने असलेली संध्या आणि निर्गुण तत्व हे एक नाहीयेत बर का. तर मी जेव्हा मी म्हणजे केवळ देह मन नसून मी माझं खरं स्वरूप ते चैतन्य तत्व आहे असा जेव्हा मला साक्षात्कार होतो तेव्हा माझ्यातलं चैतन्य तत्व आणि अखिल जगताचं प्रत्येकाच्या ठिकाणी असणारं चैतन्य तत्व याचं जेव्हा आपण सम समानता बघतो तेव्हा ती परमेश्वराचा तो साक्षात्कार म्हणून समजला जातो. आणि मग ती एकदा दृष्टी आली की जगामधली समाजातली विषमता ही नष्ट व्हायला लागते. हा खरा परमार्थ आहे, हे खरं अध्यात्म आहे आणि हे खरं हिंदू धर्माचं चिंतन आहे असं आचार्यांचं म्हणणं होतं.
झालं, दोघांचे वाद सुरू झाले. पण थोड्या दिवसामध्येच मंडन मिश्रांच्या असं लक्षात आलं की आपली गाठ कुणा सामान्य युवकाशी नाही आहे बरं का. म्हणजे आपली चार पुस्तकं वाचलेत, चार ग्रंथ वाचलेत आणि त्याचे पोपटपंची कोणी करतोय असा तो प्रकार नव्हता. हा तर कोणीतरी साक्षात ईश्वराचाच अवतार आहे आणि आपल्या सर्वसामान्यांना खरं तत्वज्ञान तळमळीनं सांगण्यासाठी त्यानं त्याचा ध्यास घेतलेला आहे. त्यांच्या लक्षात आलं की आपण कितीही प्रयत्न केला तरी यांना आपण वादामध्ये जिंकू शकत नाही. मग हे लक्षात आल्यानंतर त्यांनी प्रांजळपणे आपला पराभव स्वीकारायची तयारी ठरवली, तयारी ठेवली आणि ते स्वतःहून उठले बरं का, त्यांच्या पाया पडले आणि त्यांना म्हणाले, मी माझा पराभव मान्य करत आहे. झालं. एवढा मोठा देशामध्ये नामारूपाला आलेला प्रख्यात पंडित त्यानं स्वतःहून आचार्यांची त्यांनी शरणागती स्वीकारली आणि त्यांनी ते म्हणाले की मला आपण शिष्य करून घ्या आणि आपलं आधीच बोलणं झालंय त्याप्रमाणे आता मला माझ्या गृहस्थाश्रमाचा त्याग करावा लागेल, तोही मी करीन आणि संन्यास स्वीकारीन. आपल्या पतीचं हे बोलणं ऐकल्यानंतर उभय भारती म्हणाल्या की आता जर माझा पती संसाराचा त्याग करत असेल तर मला सुद्धा आता देहरूपानं इथे राहायची काही इच्छा उरली नाहीये. हे ऐकल्यानंतर आचार्य पुढे झाले. अत्यंत नम्रपणे ते उभय भारती देवींना म्हणाले की माताजी, आपण असं करू नका, मला माहिती आहे तुम्ही साक्षात सरस्वती आहात, हं? आणि मी आता आपल्या देशामध्ये चार वेगवेगळ्या दिशांना बरं का, चार वेगवेगळ्या दिशांना चार मठांची स्थापना करणार आहे आणि प्रत्येक मठामध्ये तुमचं तिथे अधिष्ठान असणं आवश्यक आहे. भारती देवींनी हसून म्हटलं, माझे आशीर्वाद तुमच्या मठांना कायमच असतील, तू काळजी करू नकोस.
मग आचार्यांनी तो विजय प्राप्त केला. चार मठांची स्थापना, किती दूरदर्शीपणा बघा की एकाच ठिकाणी सगळी मठ एकत्रितपणे स्थापन न करता भारतामध्ये लोकांची एकजूट कशी होईल या विचारानं वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी मठांची स्थापना केली. आणि एवढंच नाही तर आत्ताच आपण मंडन मिश्रा आणि आचार्यांचा वाद बघितला की नाही, तर शृंगेरीला जो पहिला मठ त्यांनी स्थापन केला त्याचे मठाधिपती कोण होते? तर त्यांनी मंडन मिश्रा, म्हणजे आता त्यांचं नाव त्यांनी सुरेश्वराचार्य असं ठेवलेलं होतं, त्या सुरेश्वराचार्यांना त्यांनी मठाधिपती नेमलं. नुसत्या चार मठांची स्थापना करून ते थांबले नाहीत, तर त्याबरोबरीनं त्यांनी दशनामी संप्रदायाची स्थापना केली. म्हणजे असं की दहा वेगवेगळ्या नावांच्या पदव्या त्यांनी संन्यासा संन्याशी लोकांसाठी त्यांनी निर्माण केल्या. जसं की म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर गिरी, पुरी, सरस्वती, पर्वत, अरण्य वगैरे. आणि ही काय करतील, हे संन्याशांचं देशभरामध्ये जाळ जाळ एक विणलं जाईल आणि नुसतं धर्माचं नाही तर देशाच्या रक्षणासाठी सुद्धा ही लोक प्रयत्नशील असतील. अशा प्रकारे त्यांनी देशभर हे सगळं जाळं विणण्याचा अतोनात प्रयत्न केला. त्यांना अवघं बत्तीस वर्षांचं आयुष्य लाभलं. हा, खरं तर काय आहे की त्यांनी संन्यास ग्रहण केलेला होता नाही का, परत त्यांना ईश्वरी आत्मसाक्षात्कार झालेला होता. ते म्हणू शकले असते की देशामध्ये धर्माची सगळी दुफळी माजली आहे, लोक एकमेकांमध्ये नीट वागत नाहीयेत, मला काय त्याचं, बघा तुमचं तुम्ही काय ते, मला माझ्या ध्यानासाठी मला गुहेत जाणं भाग आहे, असं म्हणून ते गुहेमध्ये जाऊ शकले असते की नाही. पण नाही, त्यांनी तसं अजिबात केलं नाही. वणा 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 तो महात्मा आपल्या देशाच्या भल्यासाठी, धर्माच्या उद्धारासाठी वणा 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 फिरत राहिला. काय त्यांना स्वतःला असं काय मिळवायचं होतं का हो? काय वैभव जमवायचं होतं का संपत्ती गोळा करायची होती? उलट त्यासाठी त्यांना अगदी अनिच्छेनं त्यांच्या मातेचा सुद्धा त्याग करावा लागला होता आणि ती खंत त्यांच्या मनात शेवटपर्यंत राहिलेली होती.
पण स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी त्यांनी हे काहीही केलेलं नाही. देशाच्या भल्यासाठी तो महात्मा चंदनासारखा झिजला आणि केवळ त्यांच्या प्रयत्नामुळे हिंदू धर्म सुरक्षित राहू शकला. अशा त्या महान, अत्यंत महान व्यक्तिमत्वाला माझे शतशः प्रणाम. त्यांचं कितीही कौतुक केलं तरी ते कमीच आहे असं मला वाटतं. पण आता आपण इथेच थांबूया. त्यांच्या तत्वज्ञानाचा सखोल विचार आपण कधीतरी एखाद्या एपिसोडमध्ये नक्कीच करूया. पण तोपर्यंत आपण इथे थांबूया. पण अर्थात पुढचा एपिसोड बघायला विसरू नका. तेव्हा मी घेऊन येते एक वेगळी वेगळ्या व्यक्तीवरची नवीन कथा, संतकथा. तेव्हा आता मी इथे थांबवते. तुम्हा सगळ्यांना माझा नमस्कार. हे हा एपिसोड इथे संपला आहे. नमस्कार.